पितृपक्ष हा आपल्या भारतीय संस्कृतीतला अतिशय पवित्र काळ मानला जातो. भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतचा हा पंधरवड्याचा काळ असतो. या दिवसात आपण आपल्या पूर्वजांना स्मरण करतो, त्यांच्यासाठी श्राद्ध, तर्पण आणि अन्नदान करतो. शास्त्रांमध्ये म्हटलं आहे की ज्या घरात पितरांसाठी अन्नदान होत नाही त्या घरावर पितर नाराज राहतात आणि त्या घरात दरिद्र, अडचणी व दुःख टिकून राहतं. म्हणून हा पंधरवडा फक्त परंपरेसाठी नाही, तर आध्यात्मिक कर्तव्य म्हणून महत्त्वाचा आहे. आपण आज जे काही आहोत ते आपल्या आईवडिलांमुळे आणि पूर्वजांमुळेच. शरीर, संस्कार, भाषा, जमीन सगळं काही त्यांच्याकडूनच मिळालं आहे. तेव्हा त्यांना आठवून त्यांच्या आत्म्यास शांती देणं ही आपली खरी जबाबदारी आहे. धर्मग्रंथात म्हटलं आहे की पितृभ्यः प्रीतिमापन्ने देवताः प्रियन्ते सदा. म्हणजे पितर प्रसन्न झाले तर देवसुद्धा प्रसन्न होतात. म्हणून पितृपक्षातील अन्नदानाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. या काळात फक्त पूर्वजांसाठीच नव्हे तर पक्ष्यांना दाणे, गायींना गवत, गरिबांना अन्न आणि विशेष म्हणजे कुत्र्याला रोटी देणं अत्यंत शुभ मानलं जातं. कुत्र्याचा पितृपक्षाशी खास संबंध आहे. धर्मशास्त्रात म्हटलं आहे की कुत्रा हा यमराजाचा दूत आहे. यमराजाच्या दाराशी चार कुत्रे असतात. यम म्हणजे मृत्यूलोकाचा अधिपती आणि त्यांच्याकडेच आपल्या पितरांचं निवासस्थान आहे. त्यामुळे पितृपक्षात कुत्र्याला अन्न दिलं की ते थेट पितरांपर्यंत पोहोचतं असं मानलं जातं. प्रत्यक्ष पितर आपल्याला दिसत नाहीत, पण त्यांच्या प्रतीकस्वरूप कुत्र्याला अन्न दिलं की ते पितरांपर्यंत पोहोचतं असा विश्वास आहे. हे अगदी साधं उदाहरण घेऊ. एखादा मुलगा परदेशात शिकतोय. आई रोज त्याचा फोटो समोर ठेवून त्याला अन्न अर्पण करते. प्रत्यक्ष मुलाला ते मिळत नाही, पण आईच्या मनाला समाधान मिळतं की माझ्या मुलाला अन्न दिलं. तसंच पितृपक्षात आपण पितरांना प्रत्यक्ष पाहू शकत नाही, पण विविध प्राण्यांना, विशेषतः कुत्र्याला अन्न देऊन त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. यामुळे आपल्याला पितृपक्षाचं महत्त्व समजतं. तो केवळ धार्मिक विधी नाही, तर आपल्या पूर्वजांशी असलेलं एक भावनिक आध्यात्मिक नातं आहे. आपल्या संस्कृतीत कुत्र्याला केवळ प्राणी म्हणून न बघता त्याला धार्मिक महत्त्व दिलं गेले आहे. वेद, पुराण, स्मृतिग्रंथात त्याचा उल्लेख अनेकदा आढळतो. कालभैरव, जो भगवान शिवाचा एक रौद्र अवतार मानला जातो, त्याचे वाहन म्हणजे कुत्रा. त्यामुळे कुत्र्याला भैरवाशी जोडले गेले आहे. जो भैरवाची पूजा करतो त्याने कुत्र्याला अन्न द्यावं असा उल्लेख शास्त्रात आहे. यमराजाच्या दाराशी चार कुत्रे बसलेले आहेत असा पुराणातील उल्लेख आहे. हे कुत्रे सर्व दिशांवर लक्ष ठेवून जीवांच्या पापपुण्याचं निरीक्षण करतात असं मानलं जातं. त्यामुळे कुत्रा हा मृत्यूलोक आणि पितृलोकाशी जोडला गेलेला आहे. म्हणून पितृपक्षात कुत्र्याला अन्न देणं विशेष महत्त्वाचं सांगितलं आहे. आपल्या धर्मग्रंथात असं म्हटलं आहे की कुत्र्याला अन्न दिलं तर पितरांच्या आत्म्यांना तृप्ती मिळते, कारण कुत्रा हा पितृलोकाचा दूत आहे असं मानलं जातं. साध्या भाषेत सांगायचं झालं तर जसं पत्र आपल्याला पोस्टाने पोहोचतं, तसं पितृपक्षात कुत्र्याला अन्न दिलं की ते अन्न पितरांपर्यंत पोहोचतं असा विश्वास आहे. कुत्र्याला अन्न देण्यामागे एक मोठं गूढ आहे. ज्याच्या घरात सतत अडचणी येतात, पैशांची तंगी असते, नोकरी व्यवसायात यश मिळत नाही, घरात वारंवार वादविवाद होतात, अशा लोकांच्या घरात पितृदोष असतो असं मानलं जातं. त्या पितृदोषापासून सुटका मिळवण्यासाठी पितृपक्षात विशेषतः कुत्र्याला अन्नदान करणं अत्यंत शुभ मानलं गेलं आहे.
आपण पाहतो की कुत्रा हा खूप विश्वासू प्राणी आहे. घराचा रखवालदार म्हणून तो नेहमी सतर्क असतो. प्राचीन काळी लोक घरासमोर रोटी टाकून कुत्र्याला खाऊ घालत. असं मानलं जायचं की त्यामुळे घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाहीत. कुत्र्याला अन्न दिल्याने घरात लक्ष्मीचा वास टिकून राहतो, दारिद्र्य नष्ट होतं आणि पितर प्रसन्न होतात. याचं दुसरं एक मानसशास्त्रीय कारणही आहे. कुत्रा जेव्हा भुकेला असतो आणि आपण त्याला अन्न देतो, तेव्हा तो शेपटी हलवून आनंद दाखवतो. त्याची ती समाधानाची भावना आपल्यालाही आतून आनंद देते. हा आनंद म्हणजेच पुण्याचं रूप असतं. पितृपक्षात केलेलं हे पुण्य अनेक पटींनी वाढून आपल्याला आयुष्यात परत मिळतं. म्हणूनच शास्त्र सांगतं की पितृपक्षात कुत्र्याला अन्न दिलं तर सात जन्मांची गरिबी नष्ट होते आणि माणूस पैशाच्या बाबतीत कधीही कमी पडत नाही.
पितृपक्षात कुत्र्याला अन्न द्यायचं असतं, पण प्रश्न पडतो की नेमकं काय द्यावं? शास्त्रात यासाठी एक साधा पण अत्यंत प्रभावी उपाय सांगितला आहे. कुत्र्याला तूप लावलेली रोटी म्हणजे भाकरी किंवा पोळी द्यावी. तुपाचं महत्त्व खूप आहे. तूप हे शुद्धतेचं, समृद्धीचं आणि पवित्रतेचं प्रतीक मानलं गेलं आहे. यज्ञात जी आहुती देतात ती तुपाचीच असते, कारण तूप अग्नीला लवकर लागते आणि आकाशात देवांपर्यंत पोहोचते असं मानलं जातं. त्यामुळे जेव्हा आपण तुपानी लपेटलेली रोटी कुत्र्याला देतो, तेव्हा ती केवळ त्याच्या पोटाची भूक भागवत नाही, तर त्या माध्यमातून पितरांपर्यंतही पोहोचते. ही रोटी द्यायची पद्धतही ठरलेली आहे. अन्न देताना नेहमी शांतपणे, कोणताही दिखावा न करता श्रद्धेने द्यावं. कुत्रा आला नाही तर स्वतःहून त्याला बोलवावं, पण मारहाण किंवा रागाने हकलून देऊ नये. पितृपक्षात असं केल्याने परिणाम कमी होतो असं शास्त्रात सांगितलं आहे. वेळेचं महत्त्व देखील आहे. शक्यतो सकाळी सूर्य उगवल्यानंतर किंवा संध्याकाळी सूर्यास्ताच्या सुमारास रोटी द्यावी, कारण हा काळ देवांना, पितरांना आणि प्राण्यांना अन्न देण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. रोटी देताना मनात एकच भावना ठेवावी, हे माझ्या पितरांनो, हे अन्न तुम्हाला अर्पण आहे. ह्या कुत्र्याच्या रूपाने तुम्हाला ते मिळावं. श्रद्धेची ही शक्तीच खरी परिणामकारक असते. जर रोज रोटी देता आली नाही तरी पितृपक्षाच्या अमावस्येला नक्कीच द्यावी, कारण हा दिवस पितरांच्या तृप्तीचा मुख्य दिवस मानला जातो. काही ठिकाणी रोटीमध्ये थोडंसं दूध किंवा दहीही लावून कुत्र्याला देतात, कारण दूध हे शुद्धतेचं आणि शांततेचं प्रतीक आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुपानी लपेटलेली रोटी ही अचूक व उपयुक्त मानले गेले आहे. अनेक लोकांनी अनुभव सांगितले आहेत की पितृपक्षात रोज कुत्र्याला रोटी देण्यास सुरुवात केली आणि घरात अचानक पैशांचं भाग्य खुललं, नोकरी व्यवसायात सुधारणा झाली, घरातील वाद कमी झाले. हे सगळं श्रद्धा आणि कृतीच्या संयोगामुळे होतं. पितृपक्षात कुत्र्याला तुपाची रोटी देण्याचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे पितरांची प्रसन्नता. जेव्हा पितर आनंदी होतात तेव्हा घरातील नकारात्मकता नष्ट होते, अडचणी दूर होतात आणि धनधान्याची वाढ होते. शास्त्रात असं सांगितलं आहे की सात जन्मांचं दारिद्र्य नष्ट होतं आणि माणूस समृद्ध जीवन जगू शकतो.
अनेक लोक आपले अनुभव सांगतात. कोणाच्या घरात वर्षानुवर्ष पैशांची तंगी होती, रोज वाद होत, कामांमध्ये अडथळे येत, पण पितृपक्षात श्रद्धेने कुत्र्याला रोटी देण्याची सुरुवात केली आणि हळूहळू परिस्थिती बदलायला लागली. अचानक नवी नोकरी मिळाली, व्यवसायात नफा होऊ लागला आणि घरात समाधान परत आलं. हे अनुभव शास्त्रात सांगितलेल्या विधानांची खात्री पटवतात. यामागे मानसशास्त्रीय बाजूही आहे. जेव्हा आपण दररोज पितरांना आठवून प्रेमाने, शांतपणे प्राण्याला अन्न देतो, तेव्हा आपल्या मनात सकारात्मकता निर्माण होते. ती सकारात्मक ऊर्जा घरात पसरते आणि तीच समृद्धीच्या दारं उघडते. श्रद्धा आणि सेवा यांचा संगम म्हणजे खरी साधना. काही लोक विचारतात, खरंच का एवढं सोपं उपाय करून इतका फायदा होतो? तर उत्तर असं आहे की हे फक्त उपायावर नाही, तर श्रद्धेवर अवलंबून असतं. आपण मनापासून पितरांना स्मरण केलं, श्रद्धेने अन्नदान केलं, तर त्याचा नक्कीच परिणाम होतो. यासाठी एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवावी. पितरांना काही देणं ही केवळ जबाबदारी नाही, तर कृतज्ञतेची भावना आहे. आपण जे काही मिळवलं आहे त्यात त्यांचा मोठा वाटा आहे. त्यामुळे पितृपक्षात केलेली प्रत्येक सेवा म्हणजे त्यांच्याप्रती एक धन्यवाद. निष्कर्ष असा की पितृपक्षात कुत्र्याला तुपाची रोटी देणं हे केवळ धार्मिक कर्तव्य नाही, तर पितरांशी असलेलं एक गूढ नातं आहे. श्रद्धा, भक्ती आणि सेवा यांचं मिश्रण आहे. या कृतीमुळे गरिबी दूर होते, धनप्राप्ती होते आणि आयुष्यात शांती मिळते. मित्रांनो, आपण पितृपक्ष, श्राद्ध आणि कुत्र्याला रोटी देणं या सर्व गोष्टींबद्दल ऐकलं. पण काहींना प्रश्न पडतो की खरंच का हे सगळं घडतं? केवळ एक रोटी दिल्यानं सात जन्मांचं दारिद्र्य कसं काय नष्ट होणार? इथे श्रद्धेचं गूढ आणि विज्ञानाची बाजू दोन्ही समजून घ्यायला हवी. धार्मिक दृष्टिकोनातून बघितलं तर आपले पूर्वजांची आत्मा अदृश्य रूपात आपल्या भोवती असते. पितृपक्ष हा काळ म्हणजे त्यांना स्मरण करण्याचा खास कालावधी. आपण त्यांच्या आठवणीतून अन्नदान केलं की ती ऊर्जा त्यांच्यापर्यंत पोहोचते. श्रद्धा हीच त्याची खरी शक्ती आहे. श्रद्धेने केलेलं अन्नदान पितरांच्या आत्म्याला शांती देते आणि जेव्हा ते आनंदी होतात तेव्हा त्यांचे आशीर्वादामुळे आपलं आयुष्य बदलतं. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर इथे मानसशास्त्र काम करतं. माणूस जेव्हा कोणत्याही कृतीतून सकारात्मक भावना अनुभवतो तेव्हा त्याच्या मनात आत्मविश्वास वाढतो. रोज पितरांना आठवून प्राण्याला प्रेमाने अन्न देऊन माणसाच्या मनात कृतज्ञता आणि समाधानाची भावना निर्माण होते. ती भावना मेंदूतून हॅपी हॉर्मोन्स म्हणजे आनंददायी रसायनं स्रवायला लावते. त्यामुळे तणाव कमी होतो, निर्णय क्षमता वाढते, कामात उत्साह येतो आणि त्याचा थेट परिणाम यश आणि समृद्धीत होतो.
याशिवाय समाजशास्त्रीय दृष्टिकोनही आहे. जेव्हा आपण कुत्र्याला, पक्ष्यांना, गायींना अन्न देतो, तेव्हा आपण प्रत्यक्षात पर्यावरणाचा संतुलनाला मदत करत असतो. हे प्राणी जिवंत राहिले तर ते निसर्गाची साखळी टिकवतात आणि निसर्ग संतुलित राहिला की पाऊस, पीक, संपत्ती यावरही चांगला परिणाम होतो. म्हणून आपल्या पूर्वजांनी पितृपक्षसारखे दिवस ठरवले, ज्यातून आपण प्राण्यांची व निसर्गाची काळजी घेतो. म्हणजेच पितृपक्षात कुत्र्याला दिलेली ती एक साधी रोटी केवळ धार्मिक कर्मकांड नाही, तर आपल्या श्रद्धेची, मनोवृत्तीची आणि निसर्गाशी असलेल्या नात्याची एक प्रतिकात्मक कृती आहे. श्रद्धा आणि विज्ञान या दोन्हींचं मिश्रण इथे दिसतं. निष्कर्ष असा की जर आपण ह्या कृतीकडे फक्त उपाय म्हणून न बघता ती एक भावनिक, आध्यात्मिक आणि विज्ञानदृष्ट्या उपयुक्त कृती म्हणून स्वीकारली, तर तिचे परिणाम अजूनच प्रभावी होतात. आणि म्हणूनच शास्त्र सांगतं, श्रद्धा असेल तर अगदी साधा उपायसुद्धा आयुष्य बदलू शकतो. जर तुम्हाला ही माहिती आणि मार्गदर्शन उपयुक्त वाटलं असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि घंटीचं चिन्ह दाबा, जेणेकरून महत्त्वाचे संदेश आणि उपाय तुम्हाला सर्वात आधी मिळतील.